ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सातारा जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री असताना सातारचा बिहार झालेला आहे का? शासकीय अधिकाऱ्यांवरती आता कुणाचं नियंत्रण आहे का नाही? या संदर्भात आम्ही आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी बेमुदत ठिय्या आंदोलनास बसलेलो आहोत. आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये चक्री, जुगार अड्डे आणि मटके हे दिवसाढवळ्या सगळे चालू आहे आणि याला पोलीस प्रशासन पाठीशी घालत आहे. माझं आदरणीय एस पी साहेबांना हात जोडून विनंती आहे की अजून किती तरुण आणि किती घरं उद्ध्वस्त झाल्यानंतर ह्याची हप्तेबंदी होईल आणि आम्हाला न्याय मिळेल. आमच्या मी पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, त्यावेळेस मी दहा मटके धंदे, चक्री आणि जुगार अड्ड्याची ठिकाणं सुद्धा दिली होती. तिथं असं म्हणणं येतं की आमचे रितसर हप्ते चालू आहेत. हे हप्ते ॲक्च्युअल घेतंय कोण, म्हणजे हे हप्ते तिथले एस पी साहेबांचं नाव घेऊन कोण पैसे घेतंय का हे हप्ते एस पी साहेबांना जात आहेत, अशी चर्चा सातारा जिल्ह्यात आहे, आमच्या मतदारसंघात सुद्धा आहे. दुसरा आमचा विषय होता शिवसमर्थ जे कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कम कंपनी आहे, त्याचं जे जळगाव नाक्यापासून देऊरपर्यंतचं काम आहे ते पूर्ण रस्ता उखडलेला आहे. तिथं आत्तापर्यंत शेकडो अपघात झालेले आहेत. त्याचे जे कोणती एजन्सी आहे त्यांनी ते कन्सल्टंट नेमलेले आहेत, ते काय त्या साईटवरती येत नाहीत. शून्य टक्के नियोजन असलेला हा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्याकडे अपुरी यंत्रणा आहे, कामगार आहेत आणि अशा ह्याच्यात आमचे शेकडो माणसांचे आता हातपाय मोडल्यात. आता जीव जाण्याची वाट ही कंपनी बघते का? मध्ये मेगा इंजिनिअरिंग चौसष्ट लोक मारली माझ्या मतदारसंघातली. आता या रस्त्याला किती लोक मरणार आहेत आणि याला पाठीशी कोण घालते याची सुद्धा चौकशी व्हावी. माझ्या शिरढोणमधल्या मागासवर्गीय माता भगिनी उघड्यावरती शौचाला बसतायत. उघड्यावरती शौचाला बसणारं गाव म्हणून शिरढोणचं नाव थोड्या दिवसात येणार होतं, परंतु आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आणि इथं बसल्यानंतर आज तिथं साहित्य पडलंय आणि माझ्या मागासवर्गीय माता भगिनींना हक्काचं संडास तिथं मिळणार आहे. मी कोरगाव पंचायत समितीच्या बी डी ओ मॅडमचं खरं उशिरा त्यांना शहाणपण समजलं तरी पण मी त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो की त्यांनी मागासवर्गीय समाजाला न्याय दिला. अशा मागण्या घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाडे फाट्याच्या जवळ एक गॅस स्टेशन बनलेलं आहे जे अनधिकृत आहे, ज्याला टीपीचं सँक्शन नाही, कलेक्टरची मान्यता नाही, असं गॅस स्टेशन तिथं कसं काय उभं राहिलं, हे कोणत्या कंपनीचं आहे आणि याच्यात किती मोठा भ्रष्टाचार शासकीय अधिकाऱ्यांनी केलाय, याकरता आम्ही बेमुदत आंदोलनासाठी बसलेलो आहे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Actual त्यांनी जे कन्स्ट्रक्शनचं बांधकाम केलेलं आहे, बिल्डिंग कम्प्लिशन नंतर तिथले जे फ्लॅटधारक आहेत त्यांनी मनानेच बाल्कन्या वाढवल्यात, मनाने बाल्कनी इन्क्लोज केल्यात, काही ठिकाणी पार्किंग डायरेक्ट इन्क्लोज केलेलं आहे, पार्किंगमध्ये कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. हे अनधिकृत आहे. मी ज्यावेळेस त्यांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांना सांगितलं की हे तुमचं बांधकाम चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे आणि चुकीचं बांधकाम आपण केलेलं आहे. त्यांनीही ते मान्य केलं की चुकीचं बांधकाम आम्ही केलेलं आहे. मग आम्ही त्याच्या विरोधात आज आंदोलन करतोय. मित्र जरी असले तरी जर चुकीचं पाऊल जर मित्रांनी जरी टाकलं तरी सुद्धा रमेश उबाळे चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या गोष्टीला कधीही समर्थन देत नाहीत हे सगळ्यांनाच माहीत आहे आणि म्हणून मी जिवलग मित्राविरुद्ध आंदोलनाला बसलो.
जे झालेलं आहे बांधकाम, ते बांधकाम कम्प्लिशन नंतर जे वाढवलेले गेलेले फ्लॅट आहेत त्यामध्ये पार्किंगमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. फ्लॅटधारकांनी त्यांच्या बाल्कन्या इन्क्लोज केलेल्या आहेत, जिथं बाल्कन्या नाही आहेत तिथं बाल्कन्या वाढवलेल्या आहेत. हे जेव्हा रमेश उबाळेजी जेव्हा माझ्या घरी आले, त्यांच्या निदर्शनास आलं, तेव्हा त्यांनी ते मला जाणवून दिलं, केलेलं हे जे अनधिकृत काम आहे नितीनदादा, हे बरोबर नाही आहे, हे संविधानाच्या विरोधात आहे. जेव्हा ते मला ते जाणवलं की उबाळे साहेब बघतायत, जे आपण समाजाच्या न्यायाविषयी जो लढा करतोय त्या लढ्यामध्ये हे जर आपणच आपल्या घरापासून सुरुवात केली तर आपण समाजाला काय न्याय देऊ शकतो? या न्यायाला मी समर्थन दिलं आणि त्यांना म्हणलं जे अनधिकृत बांधकाम आहे त्या संदर्भात मी बिल्डिंगवाल्यांशी बोललो, त्यांनी पाडण्यास नकार दिला. नकार दिल्यानंतर मग मी उबाळेजींना म्हणलं की त्या बिल्डिंगविषयी तुम्ही कारवाई करू शकता, माझं कोणतंही त्यामध्ये अडथळा येणार नाही. त्या संदर्भात मी त्यांना आता भेटायला आलो की तुम्ही जो लढा करताय त्यामध्ये मीही तुमच्यासोबत आहे. केलेलं बांधकाम जे अनधिकृत आहे ते पाडण्यास मीही तयार आहे आणि बिल्डिंगवाल्यांनीही तयार राहावं याची मी त्या संदर्भात जेव्हा उबाळे साहेबांनी बोललो तेव्हा माझा कृष्णासारखा मित्र जर कधी चुकत नसेल तर मीही चुकणार नाही अशी त्यांना ग्वाही दिली आणि इथून पुढं त्यांच्यासोबत राहील आणि त्यांच्या न्यायसंविधानाप्रमाणेच त्यांच्या कायम पाठीशी राहील ही मी ग्वाही देतो.